नमस्कार. महाराष्ट्रामध्ये semi government mbbs कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी आपल्याला कॅटेगरीमध्ये जास्तीत जास्त किती विद्यार्थी आपल्या वर असायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, तर हे खूप महत्वाचं आहे. आता या पीडीएफ मध्ये आपण सविस्तर चर्चा करतोय की महाराष्ट्रामध्ये आपल्या कॅटेगरीनुसार कोणता रँक असायला पाहिजे जेणेकरून आपल्याला semi government mbbs कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल. याच पद्धतीचा व्हिडिओ आपण बीएमएस साठी सुद्धा बनवूया, सोबत बीडीएस आणि बीएचएमएस चा सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, आता जर आपण एक विचार करायला गेलो तर ही जी लिस्ट आहे तर ही महाराष्ट्राची मागच्या वर्षी जनरेट झालेली मेरिट लिस्ट आहे. केव्हा मिळते? After NEET result. आपण जेव्हा महाराष्ट्र काउन्सिलिंगमध्ये भाग घेणार आहोत तर तेव्हा अशी लिस्ट आपल्याला बघायला मिळेल आणि खूप महत्वाची असते. यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आता जर समजा आपण मागच्या वर्षीचा विचार केला तर तुम्हाला या साईडला लास्ट ऍडमिटेड स्टुडंट की जो ऑल इंडिया रँक आपल्याला दिसतोय आणि समोर कॉलेजचं नाव सुद्धा आहे. आता यामध्ये एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस हा जो रँक आहे तर याला एक कॉलेज मिळालेलं आहे की जे सिंधुदुर्ग मधलं कॉलेज आहे आणि S S P M medical college Sindhudurg. आता हा रँक जो आहे तर तो आपल्याला या पीडीएफ मध्ये सर्च करायचा. हा या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आहे, पण हा कॅटेगरीमध्ये किती नंबरला आहे तर हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे आपण याचा जो हा ऑल इंडिया रँक आहे तर तो या ठिकाणी टाकून बघूया, एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस. जर समजा आपण हे या पीडीएफ मध्ये अशा पद्धतीनं सर्च केलं तर रिझल्ट मिळणार आणि रिझल्ट मिळण्याच्या नंतर या विद्यार्थ्याची जी कॅटेगरी आहे तर ती नेमकी कोणती आहे तर ते सुद्धा आपल्याला समजणार. बघा, एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस स्कोअर कार्डवरचा रँक आहे या विद्यार्थ्याचा आणि ढोले आडनावाचा विद्यार्थी आहे, मेल कॅन्डिडेट आहे आणि याची कॅटेगरी आहे N T D. N T D मध्ये याच्या वरती नेमके किती विद्यार्थी आहे, म्हणजे याचा नेमका रँक कोणता होता तर ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. एन टी डी मध्ये हा जो आहे तर हा दोनशे एकोणपन्नास नंबरला आहे. थोडक्यात एन टी डी वाले दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी या लिस्टमध्ये याच्या वरती आहेत, तेव्हा कुठे याला कॉलेज मिळालं या विद्यार्थ्याला. आपण जर एन टी डी मध्ये असाल, आपल्यावरती जर दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे एकोणपन्नास पर्यंत मुलं असतील तर नक्कीच private mbbs म्हणजे semi government mbbs आपल्याला मिळू शकतं. जर तुम्हाला युपी मध्ये जाण्याची तयारी असेल, दोनशे अडीचशे प्लस मार्क्स असतील तर नक्कीच तुम्ही युपीचा विचार करा. नो डोनेशन, फक्त फीजवर ऍडमिशन होतात पण काउन्सिलिंग करावं लागतं. आता बघूया समोरचा जो विद्यार्थी आहे, आता याचा जो एस एम एल आहे तर एस एम एल चा पण एकदा विचार करून घेऊ. बघा, याचा एस एम एल आहे सात हजार एकशे नऊ, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये हा सात हजार एकशे नऊ नंबरला होता. आता समोरचा जो रँक आहे याच्यापेक्षा थोडा हायर वाला तर तो या ठिकाणी आपल्याला दिसतोय एक्क्याऐंशी हजार एकशे सव्वीस, सॉरी आपण हे घेऊया सुरुवातीला एकोणऐंशी हजार सहाशे आठ. तर आता हे इकडे सर्च करू एकोणऐंशी हजार सहाशे आठ.
एकोणऐंशी हजार सहाशे आठ ज्यावेळेस आपण सर्च करतोय तर त्यावेळेस रिझल्टमध्ये कॅटेगरी नेमकी कोणती मिळते तर हे महत्वाचं आहे. एकोणऐंशी हजार सहाशे आठ म्हणजे पीएमसी परभणीचं कॉलेज मिळालेलं आहे या विद्यार्थ्याला आणि इकडे रिझल्ट सुद्धा आपल्याला मिळाला. बघा, याचा जो एस एम एल आहे म्हणजे थोडक्यात मेरिट लिस्ट मधला नंबर आहे तर तो आहे सात हजार एकशे पंचेचाळीस आणि विद्यार्थ्याचं नाव आहे तेजस, मेल कॅन्डिडेट आहे आणि एन टी सी मध्ये येतोय हा विद्यार्थी. आपण हा पीएमसी परभणीवाला विद्यार्थी सर्च केलाय. याचा जो एन टी सी वाला रँक आहे तर तो आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, हा इथं मांडलेला दिसतो तुम्हाला. थोडक्यात एन टी सी मध्ये याच्यावरती दोनशे सत्याऐंशी स्टुडंट हे महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन केलेले, तेव्हा कुठं शेवटी शेवटी याला हे कॉलेज मिळालं. ओके, आता अशाच पद्धतीनं जर आपण इतर रँकचा विचार केला, मी आता यावर येतोय एक्क्याऐंशी हजार एकशे सव्वीस की जे आपल्याला या ठिकाणी टाकून बघायचंय. तर हे सगळं जर आपल्या लक्षात राहिलं आणि हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला समजल्या तर काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या क्लिअर होतील. बघा, याचा जो एस एम एल आहे तर तो आहे सात हजार दोनशे चौऱ्याण्णव, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये याच्यावरती सात हजार दोनशे त्र्याण्णव विद्यार्थी आहे, मेल आणि फिमेल दोन्ही मिळून. या विद्यार्थ्याचं नाव आहे साक्षी नावाची विद्यार्थिनी आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि एस ई बी सी मध्ये येणारी ही विद्यार्थिनी आहे. बघा, ही मागच्या वर्षी नवीन आलेली कॅटेगरी की जी आपण आता इकडे सर्च केली, कॉलेज मिळालेलं आहे इस्लामपूर सांगलीवालं. ओके, या विद्यार्थिनीच्या वर जवळपास नऊशे नव्याण्णव स्टुडंट आहेत की जे एस ई बी सी मध्ये येतात. आता काहींनी समजा private mbbs घेतलं नसेल कारण फी स्ट्रक्चरचा प्रॉब्लेम येऊ शकतो. आता काही कॉलेजचे फी स्ट्रक्चर जास्त असतात, मुलं चॉईस फिलिंग टाकतात, काही रिपीटला जातात, तर त्यामुळे हे सगळा डेटा जो आहे तो तो थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, पण या दरम्यानच हे राहत असतं दरवर्षी. आता बघूया पुढचा रँक की जो आहे एक्क्याऐंशी हजार तीनशे, तो इथं आपण सर्च करून घेऊ. एक्क्याऐंशी हजार तीनशे वर नेमका कोणत्या कॅटेगरीचा स्टुडंट आपल्याला बघायला मिळतोय. एक्क्याऐंशी हजार तीनशे सर्च केल्याच्या नंतर लगेच रिझल्टमध्ये आपल्याला सात हजार तीनशे एकवीस सिरियल नंबर आलं, म्हणजे मेरिट लिस्ट नंबर आला. त्यानंतर राजेश नावाचा मेल कॅन्डिडेट आहे की जो ओबीसी मधला आहे आणि ओबीसी मध्ये हा किती नंबरला आहे तर याच्यावरती दोन हजार दोनशे सदोतीस मुलं आहेत की जे ओबीसी मध्ये येणार आहे, मुलं आणि मुली दोन्ही मिळून. याचा नंबर आहे दोन हजार दोनशे अडोतीस. मिळालेलं कॉलेज आहे सिंधुदुर्गचं आणि आता लक्षात घ्या याचा एस एम एल आहे सात हजार तीनशे एकवीस. रँक तुमच्या लक्षात आलेला असेल. पुढचं बघूया की नेमकं आपल्याला अजून काय दिलेलं दिसतोय रँक. यामध्ये जर समोरचा रँक आपण सर्च केला तर हा बघायला मिळतो आपल्याला एक लाख दोन हजार नऊशे छप्पन. तर हा या ठिकाणी आपण टाकून बघूया.
एक लाख दोन हजार नऊशे छप्पन आणि सर्च करूया. ही एक मेरिट लिस्ट आहे की ज्यामध्ये सगळे विद्यार्थी आहे. बघा एस एम एल किती बघा, नऊ हजार चारशे पस्तीस हा ऑल इंडिया रँक आहे स्कोअर कार्डवरचा. आणि समोर शालिनी नावाची विद्यार्थिनी ही आणि फिमेल कॅन्डिडेट आहे. अलॉटमेंट हे वुमन कोटामधून झालेलं असेल, पण व्हीजे ची विद्यार्थिनी आहे. व्हीजे दोनशे तीन नंबर हिचा व्हीजे मध्ये, थोडक्यात व्हीजे मध्ये दोनशे दोन मुलं हिच्यावरती आहे. आणि कॉलेज जे मिळालेलं आहे तर ते लक्षात घ्या कोणतं आहे, डीएनवाय तासगावकर कर्जत सांगलीवाला कॉलेज आहे. ओके, आता आपण पुढच्या ऑल इंडिया रँकचा विचार या ठिकाणी करतोय. समोरचा ऑल इंडिया रँक आपण टाकून बघू, एक लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न, एक सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न आणि सर्च करूया. सर्च केल्याच्या नंतर रिझल्ट मिळाला. याचा एस एम एल आहे अकरा हजार पाचशे पंधरा आणि फिमेल कॅन्डिडेट आहे, अंकिता नाव आहे आणि एन टी बी ची ही विद्यार्थिनी आहे. थोडक्यात एन टी बी मध्ये हिच्यावरती एकशे साठ विद्यार्थी आहे एन टी बी वाले. आणि आपण जो सर्च केलाय रँक तर तो हा वाला सर्च केलाय. कॉलेज मिळालेलं आहे एस एस पी एम सिंधुदुर्गचं प्रायव्हेट कॉलेज आहे आणि स्कॉलरशिप मिळत असते. बघूया समोरचा जो रँक आहे तर तो नेमका कोणता, एक लाख सव्वीस हजार घेतलाय आपण. आता आपण एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी घेऊया. मध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो, जास्त चेंज होणार नाही. आणि असेच आपण बीएमएस चे पण एक कट ऑफ या ठिकाणी बघूया रँकनुसार. आणि सोबतच तुम्हाला जर युपी मध्ये जर जायचं असेल तर कमी स्कोअरला सुद्धा तिकडे ऍडमिशन होतात, फक्त गरज असते ती परफेक्ट काउन्सिलिंगची. एक लाख त्रेसष्ट हजार एकशे चौऱ्याऐंशी हा आपण रँक सर्च केलेला होता. डीएनवाय तासगावकर कर्जतचं कॉलेज मिळालेलं आहे आणि अगोदरचं जे कॉलेज होतं ते कुडाळ सिंधुदुर्गचं होतं. बघा आता हा विद्यार्थी कोणत्या याचा आहे तर एस सी कॅटेगरीचा आहे हा. आता एस सी मध्ये याचा नंबर कितवा आहे तर नंबर आहे आठशे अठ्ठ्याण्णव. थोडक्यात याच्या वर आठशे सत्त्याण्णव एस सी वाले कॅन्डिडेट आहे. ओके, तेव्हा कुठे याला हे कॉलेज मिळालं. काही मुलांनी कॉलेज सोडलं सुद्धा असेल, कारण बऱ्याच वेळेस मुलं रिपीट करतात तर त्यामुळे कॉलेज सोडून देतात. आता हे झालं, हा विद्यार्थी या ठिकाणी सर्च केला आपण. आता हवाला जो आहे तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे एकाहत्तर, तर हे सर्च करूया एकदा आपण. थोडं साईडला घेतोय, बघा किती, तीन लाख एकोणऐंशी हजार. थोडं लोड होणार आहे कारण ऑल इंडिया रँक जो आहे तर तो खूप समोर गेलाय आणि हे जवळपास तेराशे पेजेसचं पीडीएफ आहे, बाराशे अठ्ठ्याण्णव पेजेसचं. तर त्यामुळं बघा हा रिझल्ट मिळाला. एस एम एल आहे सव्वीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर आणि ज्योती नावाची विद्यार्थिनी आहे, एस टी कॅटेगरीमध्ये येणारी विद्यार्थिनी आणि एस टी मध्ये चारशे एकाहत्तर नंबर असताना हिला हे कॉलेज मिळालं. थोडक्यात हिच्यावरती चारशे सत्तर एस टी वाल्या मुलं आणि मुली आहेत. ठीक आहे, आता हे सगळं तुम्हाला व्यवस्थित जर समजलं असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर, केलीच पाहिजे असा विषय नाही, करायची असेल तर कॉल असा मेसेज करा, तुम्हाला आमच्या काउन्सिलर सोबत जोडून दिलं जाईल. सगळ्या गोष्टी जर तुम्हाला पटल्या तर तुम्ही आमची फी भरू शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.